मराठी व्याकरण उपघटक म्हणी. कमीत कमी शब्दात परिस्थितीची जाण अथवा त्यासंबंधी समर्पक असे विधान जे की परंपरेने चालत आलेले आहे, अशा अर्थपूर्ण शब्दसमूहाला म्हण असे म्हणतात. म्हणीमध्ये जीवनातील विशिष्ट अनुभव, माहिती, सत्य उपदेश दडलेला असतो. तसेच मानवाचा चांगल्या वाईट प्रवृत्ती, आचार विचार, नातीगोती इत्यादीचे प्रतिबिंब त्यात पडलेले असते. म्हणीमध्ये भाषेचा विविध अलंकाराचा वापर करून वाक्याची रचना ही वैशिष्ट्यपूर्ण व ठसकेदार पद्धतीने केलेली असते. यामध्ये अर्थावरून म्हण ओळखा, म्हणीचा अर्थ ओळखा, चित्रावरून म्हण ओळखा, म्हण पूर्ण करा इत्यादी प्रश्न प्रकाराचा समावेश होतो. 1. अडला हरी गाढवाचे पाय धरी या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? 1. मूर्ख माणसे गाढवाचे पाय धरतात. 2. अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाचे देखील मदत घ्यावी लागते. 3. हरी गाढवाचे पाय पकडतो. 4. हरी गाढवाकडून काम करून घेतो. बरोबर उत्तर 2. अडचणीच्या वेळी मूर्ख माणसाचे देखील मदत घ्यावी लागते. 2. पुढील चित्रातील म्हण ओळखा. 1. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. 2. गाढवाला द्राक्ष आंबट. 3. अडला हरी गाढवाचे पाय धरी. 4. गाढवाला गुळाची चव काय? बरोबर उत्तर 4. गाढवाला गुळाची चव काय? 3. जुळी म्हण ओळखा. आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. 1. घर फिरले की घराचे वासही फिरतात. 2. आधी पोटोबा मग विठोबा. 3. आधीच तारे त्यात शिरले वारे. 4. स्वयंपाक येईना ओली लाकडे.
बरोबर उत्तर 3, आधीच तारे त्यात शिरले वारे. 4, नावडतीचे मीठ अडणी या म्हणीचा खालील पर्यायातून योग्य अर्थ ओळखा. 1, नावडत्या माणसाने केलेली चांगली गोष्टसुद्धा वाईट दिसते. 2, भाजीत मीठ कमी टाकणे. 3, कुणालाही नाव ठेवणे. 4, जेवण अडणी असणे. बरोबर उत्तर 1. 5, आकृतीतील म्हण ओळखून त्याचा अर्थ शोधा. 1, डोंगर साजरे असते तर सुंदर दिसते. 2, कोणतीही गोष्ट लांबूनच चांगली दिसते, जवळून तिचे खरे रूप कळून येते. 3, डोंगर दूरवर असतो. 4, डोंगरावर सुंदर हिरवळ असते. बरोबर उत्तर 2, दुरून डोंगर साजरे. 6, योग्य पर्याय निवडून म्हण पूर्ण करा. असेल तेव्हा रिकामी जागा, नसेल तेव्हा रिकामी जागा. 1, होळी दिवाळी. 2, दिवाळी शिमगा. 3, शिमगा दिवाळी. 4, दिवाळी होळी. बरोबर उत्तर 3, शिमगा दिवाळी. 7, उपकारकर्त्याची जाण ठेवावी या अर्थाची म्हण ओळखा. 1, खाईल त्याला खवखवे. 2, एका हाताने टाळी वाजत नाही. 3, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. 4, आपल्या तव्यावरची पोळी भाजून घेणे. बरोबर उत्तर 3. 8, सरड्याची धाव कुंपणापर्यंत या म्हणीतून कोणत्या गोष्टीचे महत्त्व सुचविले आहे? 1, विश्वास. 2, सामर्थ्य. 3, मर्यादा. 4, शहाणपण. बरोबर उत्तर 3, मर्यादा. 9, पुढील म्हण पूर्ण करा. चुलीपुढे शिपाई आणि घराबाहेर रिकामी जागा. 1, कमाई. 2, शिकारी. 3, सवाई. 4, भागुबाई.
बरोबर उत्तर चार, भागुबाई. 10. म्हण पूर्ण करा. रिकामी जागा. थोडी सोंगे फार. एक दिवस, दोन रात्र, तीन कामे, चार माणसे.